शोषितांचा, वंचितांचा आणि पीडितांचा आवाज म्हणजे we people news. आत्ताच सबस्क्राईब करा.
सर्व कार्यकर्त्यांनी इलेक्शनच्या दरम्यान फार चांगल्या रीतीने कामकाज केलं. मतदानही आपल्याला असं चांगलं त्या ठिकाणी मिळालेलं आहे. लोकांच्या मनामध्ये असणारं वेगळं होतं अशी परिस्थिती त्या ठिकाणी दिसते. देशभरातला आणि महाराष्ट्राचा निकाल आपण त्या ठिकाणी पाहिला. चळवळीतली आपण असणारं सगळी माणसं आहोत, तेव्हा चळवळ ही आपलं असणारं ब्रीदवाक्य आहे. चळवळ करता करता इलेक्शन्स येतात, इलेक्शन्स आपण लढतो, काही वेळेस आपण जिंकतो, काही वेळेस आपण असताना हरतो. तेव्हा चळवळ ही आपण असताना कायम ठेवली पाहिजे, राहिली पाहिजे. या दृष्टीने आपण असताना सगळ्यांनी प्रयत्न करावे. सगळ्यांनी जसं जय आपण असताना पचवतो तशा रीतीने असणारा पराजयसुद्धा पचवण्याची आपली सगळ्या कार्यकर्त्यांची तयारी असली पाहिजे. कोणीही कोणाला दोष देण्याच्या भानगडीमध्ये अमुक हे झालं, तमुक हे झालं, तमुक असं केलं असतं, तमुक, आता ही जर तरची भाषा असते. त्या ठिकाणी जी परिस्थिती असते त्या परिस्थितीमध्ये आपण असताना त्या ठिकाणी कामकाज करत असतो आणि जे निर्णय घेतो ते निर्णयसुद्धा आपल्याला यश.